Now you are watching Goa TV 24.
सगळ्याहून सुबेज विधानसभा जेन्ना चलता तेन्ना खंयचे चॅनल वो खंयच्या चॅनलार लोक सुबेज पळयता तो म्हटल्यार विजय सरदेसाय ज्या वेळार उलोवपाचो आसता किंवा विजय सरदेसाय ज्या वेळार प्रश्न मांडपाचो आसता त्या वेळार सगळ्या चॅनलाचे व्यूज जे आसता हे वाडटा. आनी हांव हे बेश्टें उलयना, तुमी विचारूंक शकता हे चॅनलवाल्यांक. विजयाच्या बद्दल उलयतना खूब गजाली आहा. तेज्या मतदारसंघान केल्ले तेजो वावर आसत किंवा गोंयभर केल्लो वावर आसत, हांव एकूच सांगता, कित्याक तुमी खूब वगत बसल्या आनी चड वगत म्हजें रणगाणें आयकपाक येवंक ना तुमी. पूण विजय जरी सारस्वत समाजाचो आसलो जाल्यार हांव सदांच सांगता की बहुजन समाजाचो कैवारी आसा. विजयान बहुजन समाजाक जो न्याय दिल्लो आहा आपल्या थोड्याशा टायमान, हो दुसऱ्या कोणीन दिल्लो हांवें पळोवंक ना. हेचें कारण म्हटल्यार 2012 विधानसभेन हांव भारतीय जनता पार्टीन आसलो, विजय सरदेसाय गोवा फॉरवर्ड, विजय सरदेसाय ऑपोजिशनान आसलो. त्या वेळार विजय गोवा फॉरवर्डान एकलोच जिखलेलो. बाकीच्यो आमी इंडिपेंडंट आमचे भारतीय जनता पार्टीचे 21 जिखलेले, मनोहर पर्रीकर चीफ मिनिस्टर आसलो. त्या वेळार MGPचे 3 जिखलेले, बाकीचे इंडिपेंडंट जिखलेले. त्या टायमार मनोहर पर्रीकरान भारतीय जनता पार्टीच्या आमदारांक मंत्री करता आसतनाच एलायन्साचो धर्म म्हणून MGकूय 2 मंत्रीपदां दिल्ली. हांव हें कळपाक लागून सांगता तुमकां, सगळें खबर आसता पूण लक्षान हाडून दिवप हें गरजेचें आसता. हांव टिका करिना, पूण दोगूय भाव मंत्री जाले आनी जो बहुजन समाजाचो फोंड्यासून जिखोन येयल्लो आमदार हो आमदारूच उरलो. तेच्या उपरांत 17 विजयाचे गोवा फॉरवर्डाचे 3 आमदार येयले, 2 बहुजन समाजाचे आनी एक विजय. पर्रीकराक तेंको दिवन तेणी सरकार घडयलो आनी हांव बहुजन समाजाचो कैवारी, बहुजन समाजाक न्याय दिवपी हेका लागून म्हटल्यार तेणेन आपल्या वांगडा आसलेले आनी दुसरी जी MG party आसली तेजेय 3 आमदार निवडून येयले, सगळे सरकारान आसले. पर्रीकर मुख्यमंत्री जालो परतून, पण परतून MGन 2 मंत्री, पूण विजयान झगडे मारून वो कशें कितें केलें म्हाका खबर ना, आपल्या वांगडा जे दोनूय बहुजन समाजाचे आमदार आसले तांकां मंत्री केले. सो ही गजाल जी आहा ही सगळ्यांक खबर आहा, बस थोडे केन्नाय आसता की उगडास करून दिवपाची गरज आसता. आयज मेरेन गोंय राज्यान जायते मुख्यमंत्री पळयल्ले आहा.
पूण लोकांचें परसेप्शन जें आसता, लोकांचो नेता म्हणून जो आसता, आयज विजयाक लोक आपलो गोंयचे समस्त फातोड्डेचे लोक पळयतात आसतले, पण गोंयचे समस्त जो लोक आहा, जे पिडेस्त आहा, जे त्रासलेले आहा ह्या सरकाराक, ते आपलो लिडर हो विजय सरदेसाय म्हूण फुडाराक पळोवपाक सोदता. लोकांचें परसेप्शन हांव कित्याक म्हणटा, आमच्या गोंयान 5 वर्सांक कितलेशेच चीफ मिनिस्टर जाले, 10 काय 12 जाले त्या वेळार, आनी आमकांच लागून एंटी डिफेक्शन लॉ सुद्दां येयलो, तुमकां खबर आसतलें थोड्यांक. पूण लोकांचें परसेप्शन आसलेले जे चीफ मिनिस्टर जाले ह्या गोंयान, तो श्री आमचो स्वर्गीय भाऊसाहेब बांदोडकर आसत, दुसरो म्हटल्यार प्रतापसिंग राणे आसत किंवा स्वर्गीय श्री मनोहर पर्रीकर आसत, हे लोकांनी निवडून हाडून लोकांक लागून मुख्यमंत्री जाले. म्हाका दिसता आयची गोंयची जनता येणाऱ्या काळान विजयाचोय विचार करतले. आनी विजय, हांव एक तुका सांगता की लॉटरी लागून मुख्यमंत्री तुका जावपाची गरज ना. तूं सर फुडें की गोंयची जनता तुज्या फाटल्यान उबी रावतली. आनी जी खुर्ची आयज सगळे वक्त्यांनी जे म्हटलेले आहा की डेप्युटी सीएम, ती फुडले फावटी म्हाका दिसता मुख्यमंत्री म्हणून गोंयची जनतेचे जे परसेप्शन आहा ती गोंयची जनता तुका मुख्यमंत्री पदार बसयतली हें निश्चित आहा. देव बरें करूं.